मिरचीची भजी अगदी बाहेर कुरकुरीत आणि मस्त आतून सॉफ्ट अशी होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स मी सांगितलेल्या आहेत, ज्या वापरून तुम्ही जर ही भजी बनवलात तर अगदी बाहेर जशी गाड्यांवरती वगैरे मिळते ना तशी कुरकुरीत भजी तुम्ही घरी बनवू शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी बनवलेले सर्वात सोपा आणि चांगला मार्ग असतो. तर ही एकदा भजी नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि साहित्यही फक्त 2 साहित्यात तुम्ही ही बनवू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर नक्की पहा. तर यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे सर्वप्रथम मिरच्या. तर इथे बघू शकता मी 200 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे धुवून स्वच्छ घेतलेले आहे. 2-3 वेळा धुवून घ्या, म्हणजे वरची माती वगैरे असेल तर ती निघून जाते. आता याला आपल्याला काय करायचं आहे, कट द्यायचा आहे. तर मध्यभागी असं ना कट देऊन घ्यायचा, सुरीच्या टोकाच्या साईडने टोकेरी भाग असतो ना तो आतमध्ये असं घुसवायचा आणि ह्याला अशा आपण चीर देऊन घेणार आहोत. आणि आतल्या ज्या बिया असतात ना त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, भजीचा जो तिखटपणा असतो ना तो कमी होतो. तशा ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात, पण काही काही वेळेस काय होतं, मुलं वगैरे जर खाणारी असतील तर त्यांना ह्या बिया न खाताना तिखट लागतात, त्यामुळे आपण ह्या बिया सर्व काढून टाकणार आहोत. कारण माझ्या मुलांना ही भजी खूप आवडते, त्यामुळे मी या बिया सर्व काढून टाकते. तर बघू शकता मध्ये कट देऊन सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या जो टोक असतो ना पाठचं त्याच्या साहाय्यानेही तुम्ही या बिया काढून टाकू शकता. पूर्ण बिया आपल्याला या पद्धतीने काढून टाकायच्या आहेत. आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. जर तुम्हाला अशा बिया काढता येत नसतील तर काय करायचं, असे चीर द्यायची, आपण जशी पूर्ण देतोय तसं तिथपर्यंत चीर द्यायची आणि ना वरच्या साईडला थोडंसं असं कट द्या, म्हणजे काय होईल, व्यवस्थित मिरची तुमची उघडली जाईल. तुम्हाला या पहिल्या पद्धतीने जमत नसेल तर या पद्धतीनेही तुम्ही काढू शकता. आणि मुळाच्या इथूनच आपण हे तोडून घ्यायचं बियांचं टोक आणि म्हणजे व्यवस्थित ज्या बिया आहेत ना निघून येतात. सर्व बिया काढून टाकायच्या. जर तुम्हाला बियांसहित बनवायची असेल तर बनवू शकता, पण काय होतं मग कधी कधी तिखट बिया वगैरे लागल्या ना की मग खाण्याचा मूड निघून जातो. त्यापेक्षा बिया काढून टाकलं तर सोपं होतात बिया ही भजी खाण्यासाठी. तर बघू शकता मी पूर्ण ज्या बिया आहेत अशा या पद्धतीने सर्व मिरच्यांच्या काढून घेते. पूर्ण व्यवस्थित पोकळ मिरची करून घ्यायची. आता बिया मी सर्व मिरचीच्या काढून घेतलेल्या आहेत. आता दुसरी आपल्याला स्टेप करायची आहे ती म्हणजे काय की आपल्याला या मिरच्यांना ना मीठ लावून घ्यायचं आहे. तर एकदम थोडंसं मीठ घ्यायचं आहे, बघू शकता, आणि व्यवस्थित मिरच्यांना आतमध्ये चोळून घ्यायचं. असं केल्याने काय होतं, जो मिरच्यांचा उरलेला सुरलेला तिखटपणा असतो ना तोही निघून जातो आणि मिरच्या मस्त अशा खाण्यासाठी लागतात आणि कुरकुरीतही होतात. तर पूर्ण मिरचीला असं मीठ आतून बाहेरून व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर मिरच्यांना मीठ मी बघा असं व्यवस्थित चोळून घेते.
एकदम सोपं आहे, कोणालाही सहज जमेल. थोडं थोडंसं मीठ लावायचं, जास्त मीठ लावायचं नाही, चिमूटभर एवढं मीठ एवढं येईल एवढंच लावायचं. तर मिरच्यांना आपलं मीठ लावून झालेलं आहे. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे ना, मिरच्यांना मीठ लावलं ना की त्यांना पाणी सुटतं, ते सर्व पाणी आपलं निघून गेलं की मिरच्यांचा जो उग्रटपणा असतो ना तो निघून जातो. त्यामुळे काय करायचं, आपण ज्या साईडला चीर दिली आहे ना ती साईड आपण अशी खालच्या साईडला ठेवायची, म्हणजे जे मिरच्यांना पाणी सुटेल ना ते ताटामध्ये निघून येईल. तर बघू शकता असं मिरच्या मी खालच्या साईडला करून ठेवते सर्व. आणि या मिरच्यांना आपल्याला थोडा वेळ साईडला ठेवायचं आहे, कमीत कमी 10 मिनटं तरी आपण याला साईडला ठेवून देऊया, म्हणजे सर्व जे मिरचीचं पाणी आहे ते निघून येईल. तोपर्यंत आपण पुढची कृती करायला घेऊया. तर इथे मी घेतलेला एक मोठा कप भरून बेसन. आपल्याला हे बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण फक्त हलके फुलके साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे एकदम पाव चमच्यापेक्षाही कमी मी इथे हळद घेतलेली आहे. जास्त हळद घ्यायची नाही तर मिरचीचा कलर जो आहे डार्क होतो. आणि मीठ घालायचं आहे, तर मीठ आपण फक्त बेसनपुरतंच घालणार आहोत, कारण मिरच्यांनाही मीठ लावलेलं आहे, त्यामुळे थोडं कमीच मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये ना आपल्याला पाणी घालून चांगलं असं घट्टसर अशी पेस्ट बनवायची आहे. पीठ चांगलं आपण साधंच पाणी घालायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे बॅटर थोडं घट्टसर असलं की मिरच्यांना व्यवस्थित लागतं, जास्त पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे आधी थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवत जायचं आहे. तर मस्त लागतं त्या पद्धतीने मिरच्या तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. बाहेरून कसं विकत आणणं खूप महाग पडतं आणि महाग तर पडतं आणि जास्त तेलकटही असतात, त्यामुळे आपण कमी तेलकट होणाऱ्या मिरच्या कशा बनवायच्या त्या पाहतोय. त्यासाठी काय करायचं आहे तर सर्वप्रथम आधी हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं आपल्याला. कमीत कमी 5 मिनटं हे असं एका डायरेक्शनमध्ये पीठ असं चांगलं हाताने फेटलं ना की व्यवस्थित फेटता येतं. बघू शकता इतपत असं घट्ट आपल्याला हे पीठ पाहिजे आहे. तर एका डायरेक्शनमध्ये मी चांगलं फेटून घेते. जेवढं पीठ फेटाल ना तेवढं पीठ चांगलं हलकं होतं आणि आपली भजी जी आहे जास्त तेल शोषत नाही आणि तेलकटही होत नाही, कुरकुरीत होते. तर बघू शकता मस्त असं पिठाचा कलरही लाईट झालेला आहे. जो आपला पहिला पिठाचा कलर होता तो बघू शकता किती डार्क होता आणि आत्ताचं किती लाईट झालेला आहे. असं कमी लाईट होईपर्यंत आपण हे पीठ फेटून घ्यायचं. आता हे पीठ आपण चांगलं फेटून घेतल्यानंतर याला आपल्याला ठेवायचं आहे साईडला, थोडा वेळ साईडला ठेवूया 10 मिनटं, म्हणजे हे पीठ चांगलं मुरलं जातं. तर पीठ बघू शकता आपलं मुरलं गेलेलं आहे चांगलं.
पीठही चांगलं मुरलं गेलेलं आहे आणि आपण ज्या मिरच्यांना मीठ लावून ठेवलं होतं तेही चांगल्या मिरच्या आपल्या मुरल्या गेलेल्या आहेत. मीठ चांगलं त्यांना लागलेलं आहे, बघू शकता या मस्त मीठ लागले, पाणीही सुटले आहेत बघू शकता ना. तर हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे, त्याचा काहीच वापर नाही आहे. आणि आपण या मिरच्या आता फ्राय करायला घेणार आहोत. तर त्याआधी काय करायचं आपल्याला या पिठामध्ये ना एक साहित्य ॲड करायचं आहे, ते म्हणजे बेकिंग सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा. फक्त 2 चिमटी घालायचा आहे, जास्त नाही. बघू शकता 2 चिमटी एवढाच मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. यामुळे काय होतं, जे बाहेरचं आवरण आहे ना मस्त कुरकुरीत होतं आणि मिरच्या मस्त अशा टम्म फुगलेल्यासारख्या होतात. त्यामुळे जास्त जर बेकिंग सोडा घातलात ना तर मग जे बेसन आहे ते पीठ तेल शोषून घेतं आणि मग तेलकट होतात. त्यामुळे फक्त 2 पिंच एवढाच 1 कपसाठी घालायचं आहे बेकिंग सोडा. आता पीठ पाणी घालून थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे कसं पीठ चांगलं फुलतं. तर 1-2 मिनटं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिरची घ्यायची आहे, तोपर्यंत कढईत मी तेल तापत ठेवले. मिरचीचं जी खालची साईड आहे ती ओपन करायची आणि तेलामध्ये पिठामध्ये चांगली बुडून घ्यायची, म्हणजे काय होतं आतपर्यंत व्यवस्थित पीठ जातं. म्हणजे असं पीठ नाही गेलं पाहिजे, थोडंसं पीठ गेलं पाहिजे. असं ओपन करून ती पिठामध्ये बुडून घ्यायची आणि गरम गरम तेलामध्ये सोडायची. मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण ही भजी तळून घेऊया. एका वेळेस जास्तही भज्या घालू नका, त्यांनाही चांगलं तळण्यासाठी जागा राहिली पाहिजे, कारण मिरच्या मोठ्या आहेत. तर एका साईडने तळली गेली आहे, दुसऱ्या साईडने तळून घेऊया आणि मीडियम गॅसवरती तळून घ्यायची. बघू शकता मस्त कुरकुरीत होतात ह्या मिरच्या. या पद्धतीने बनवला तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही मिरचीची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मिरची बघू शकता दोन्ही साईडने मस्त फ्राय झालेली आहे, कलरही खूप छान आलेला आहे. तर आता ह्या मिरच्या आपण अजून मिनिटभर आपण थोडा वेळ फ्राय करून घेऊया, म्हणजे मिरच्यांमध्ये जे आतमध्ये बेसन गेलेलं आहे ना तेही चांगलं फ्राय होतं. तर बघू शकता मिरच्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत, मस्त कलरही खूप छान आलेला आहे. तर गरम गरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा असं पावाबरोबर जरी खाल्लात ना तरी खूप छान लागतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही मिरचीची रेसिपी कशी वाटली. अशा मस्त अशा टम्म फुगल्यासारख्या झालेल्या आहेत मिरच्या. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम कुरकुरीत अशी मिरची भजीची रेसिपी.